नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, नाव सांगा तुमचं पहिले.
तुषार कालन.
दादा, दादा काय सांगाल, आज पेडगावच्या मैदानामध्ये 2 नंबरचा मानकरी सुंदर झाला.
प्रतीक म्हात्रे.
आज खूप आनंद झाला, एवढ्या मोठ्या मैदानात, हिंदकेसरी मैदानात आज 2 नंबर झाला आमचा.
दादा, कसं काय पहिला तुम्हाला होता?
हा पेहरा आपला पहिला पण पळाला होता कोलेगावला, जुना महाराष्ट्र केसरी मैदान होता, तिथे 1 नंबर केलेला.
हां.
आणि नंतर दुसरा एक मैदान झाला, तिथे आपण गट झाला, पाऊस पडला, तिथे सेमी झाली नाही.
हां.
आता तोच गाडी तीच गाडी आपण इथे पेडगावला पळवली.
दादा, कशी काय गाडी पडली आज?
गाडी 1 नंबर पडली.
सगळ्यांना 1 नंबरची अपेक्षा होती आणि 2 नंबर झाला.
गाडीची सर्वांना तीच होती अपेक्षा, कारण की आपली सेमीला चांगली गाडी आपण बाहेर काढलेली, पण सुटीला थोडा प्रॉब्लेम झाल्यानंतर.
हां. दादा, आपण आता कुठे असतो सांभाळायला?
आता आगा शिवनगर विंगमध्ये असतो.
हां का. तर दादा, मुंबईमध्ये पण खूप चांगला पळतो सुंदर आणि घाटावर पण तसंच पळतो.
हो हो, आता मुंबईमध्ये तर आपण टॉप क्लास पळतो सर्व, आणि घाटावर पण आता चांगलाच पळतो बैल.
हां. दादा, मध्ये मध्ये सुंदर थोडा तास सोडवतो मुंबईमध्ये, कशामुळे?
त्याचा पायाचा प्रॉब्लेम झाला आहे,
प्रॉब्लेम झालेला त्याच्यामुळे.
तर मग आता कशी तब्येत आहे?
आता पण थोडा वीकच आहे बैल, पण आज एवढा मोठा हिंदकेसरी मैदान त्याच्यामुळे पळवला.
हां. मग दादा, याच्यामध्ये बैलाला त्रास होणार नाही का?
त्रास तर होतोय बैलाला, आता पण आज डॉक्टर केला, डॉक्टर बोलले ठीक आहे पळवा, त्याच्यामुळे पळवला बैल.
हां का. तर मग आज कसा पळाला
चांगला बैल पळाला, याच्या जास्त पळतो अजून पण.
दादा?
ठीक आहे.
दादा, आपल्या गाडी ड्रायव्हर कोण असतो?
अमर ड्रायव्हर ओंडकर, सुट्टे मेकर बबलू.
हां का. आणि सुट्टी मेकर? दादा, आज गुलाल तुम्ही घेतला, तुम्ही खूप खुश होते गुलाल घेतल्यावरती, त्याबद्दल काय सांगाल?
आज खूप आनंद झाला, एवढा मोठा हिंदकेसरी मैदानात आम्ही गुलालात राहिलो.
दादा, जास्त सुंदरला 3 फेऱ्यामध्ये का नाही पळवत?
थोडा आराम देतो बैलाला आम्ही, जास्त पळवत नाही, कारण की 3 फेऱ्यात जास्त बैलाचा दम निघतो.
हां का. कारण की सुंदरचा पल खूप चांगला आहे, तरी पण तुम्ही जास्त पळवायला मागत नाही याला.
थोडा पायात पण त्याचे आता लागल्यापासून प्रॉब्लेम झाला आहे, तेव्हापासून थोडा बैल कमी पळवतो आम्ही.
दादा, बैलाला पैऱ्याला अडचणी येतात का?
नाही अडचणी येत, चांगले चांगले पेरे आपल्याला येतात.
दादा, कारगिल ग्रुप हेदुटणे म्हणजे काय नक्की या नावाने बैल पळतो?
आपला एक जुना बैल होता कारगिल करून, त्याने महाराष्ट्रात सर्वकडे आपलं नाव केला.
हां.
आता त्याच तो आता यात नाही आहे, त्याच्या नावाने आपला ही बैल पळवतात.
हां, म्हणजे मालकाचं नाव जास्त लागत नाही बैलाला, ग्रुपचंच नाव लागतो.
हा आता आपला ग्रुपमध्येच आहेत सर्वांचा.
हां का.
हां,
तर मग ग्रुपमध्ये कसं काय हँडल होतो? कारण की
सर्व बसतात मुलं सर्वांच.
सर्व मित्र परिवार आहे, जीवाभावाचे मित्र आहेत, एकत्र असतो सर्व आम्ही.
हां का.
आपल्याला गावकऱ्यांचा पण भरपूर सपोर्ट आहे आपल्या हेदुटणे गावचा.
हां का.
आज गावातले जे शर्यतींचा ज्यांना शौक पण नाही ते पण आज फोन करून विचारत होते काय झाला कसा झाला, आणि सर्व अपडेट घेत होते.
दादा, किती बैल आहे तुमच्या दावणीला?
आता आमच्याकडे सुंदर आहे, याच्या राणा आहे, कारगिल आहे, आणि आहेत 4-5 वासरे आहेत.
दादा, हा म्हणजे आता पावसाळ्याचा एंडिंगचा मैदान होता लाचचा, आणि त्याच्यामध्ये गुलाल भेटला तुम्हाला, त्याबद्दल काय सांगाल?
आज खूप आनंद झाला एवढ्या मोठ्या मैदानाचा आज आम्ही गुलाल घेतला, सर्वांना आनंद आहे. आणि आज आमच्या गावची मंडळी पण भरपूर आलेली, हेदुटणे गावची.
हम्म. दादा, आता बिनजोडला कधी दिसणार आपल्याला?
बिनजोडला बघूया आता, बैलाला थोडा आराम देऊ, त्याच्यानंतर बघूया आपण.
दादा, बिनजोडला तो पब्लिक पला असतो, पण तुम्ही कधी कधी त्याला आतून पण टाकता.
काय होतं आपल्याला 2-3 मैदान गाडी झाली नव्हती, उजव्या साईडनं पब्लिकनं पलतो, मग आपण रिस्क घेतली, सर्व उजवीने बाहेर पलत होत्या गाड्या, मग डावी साईडनं बैलाला टाकला.
हां. हम्म. दादा, एक प्रेक्षणीय गाडी पळायची मुंबईमध्ये, वजीर आणि सुंदर, त्याबद्दल सांगा ना.
हा, ती सर्वांची आवडती जोडी आहे आणि खूप जास्त पळते ती गाडी.
A1 जोड.
तर दादा, तुमच्याकडे आता कारगिल पण आहे, त्याबद्दल काय सांगाल?
कारगिल, छोटा कारगिल आहे आमचा, तो पण आता याच्या पावलावर पाऊल ठेवून पळतोय.
हां.